टेंभुर्णी कुर्डुवाडी रस्त्यावर रविवारी मराठा आंदोलकांनी खासदार शरद पवार यांची गाडी अडवून मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली.
खासदार शरद पवार यांची गाडी मराठा आंदोलकांनी रोखली. यावेळी मराठा आंदोलकांकडून एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करण्यात आली.
वतीनं जे निदर्शनं केली जाते तीन रस्त्याला, त्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी. ही पक्षाची पोर आहे ती का अं, मराठा आंदोलक आहे ती? या पक्षाच्या अं, आडून तुम्ही जी आंदोलनं करायला होताय त्याचं काय जावं.
पवार साहेब तुम आगे बढ़ो, मराठा आरक्षण. पवार साहेब तुम आगे बढ़ो,
आमची मागणी आहे साहेब, मराठा आंदोलनाच्या बाबतीत तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही भूमिका स्पष्ट करावी पक्षाची तुमच्या.
मराठा आरक्षण.
आमची मागणी आहे साहेब. पाठिंबा आहे साहेब, तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झालं, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
शरद पवार यांच्या गाडीच्या समोर येऊन काही मराठा आंदोलक घोषणा देत होते. शरद पवार सध्या बार्शी दौऱ्यावर आहेत. यावेळी आंदोलकांनी टेंभुर्णी कुर्डुवाडी रस्त्यावर त्यांची गाडी अडवली. आंदोलकांनी मराठा आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली. मनसेचे तालुका प्रमुख सागर लोकरे आणि मराठा आंदोलकांनी शरद पवारांची गाडी अडवल्यानंतर पवारांनी कारचा दरवाजा उघडला आणि आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर पवारांनी मराठा आरक्षणाला माझा पाठिंबा आहे असं सांगितलं. त्यानंतर पवारांची गाडी आंदोलकांनी सोडली.